म्हणलेलं अं, पुरावे कुठे आहेत? राक्षस भवनचे घेतो म्हणलेले पुरावे कुठे आहेत? तेहतीस चौतीसचा रेकॉर्ड किती तपासला गाव नमुन्याचा? चौदा नंबर किती तपासला? शाळेवरच्या दाखल्यावरच्या कुणबी किती घेतले? तुम्हाला भाटाचा रेकॉर्ड आम्ही दिला, तुम्ही घेतला का? देवी लस म्हणून त्याचा पुरावा दिला, तुम्ही घेतला का? काय करताय? तुमचे अधिकारी दीड दीड महिने झाले कुठे होते? मग आलेले इकडे घ्या. यांचं दोन महिने झाले यांनी दाखल केलेलं, तिथूनच द्या फक्त पत्र हातात नाही. दोन महिने झाले तुम्ही यांनी दाखल केलेले, का दिलं नाही यांना कुणबी असून तुम्ही? जिंतूरचं कशामुळे दिलं नाही? असे तुमचे अधिकारी जाणून बुजून तुमचे अधिकारी जाणून बुजून नोंदी असून प्रमाणपत्र देत नाहीत. हे शिरूर कासारला असे प्रकार सुरू आहेत. हे सगळ्या तालुक्यात आहेत, बीड, लातूर, नांदेड, संभाजीनगर हे सगळीकडे सुरू आहे. का देत नाही तुम्ही असून? कशामुळे म्हणतात वेळ मिळाल्यावर देऊ? अंबडच्याही या अधिकारी हे दोन तीन तिथं ठुलेत बोकांडे बसार का ठुले ते? ते हल्ल्याच्या वेळेस यांनी असंच केलं, आमच्या लोकांच्या डोक्या फोडायला लावले. आता असून सुद्धा आमच्या नोंदी असून सुद्धा ते अधिकारी देत नाहीत, कशाला ठेवले ते? म्हणजे तुम्हाला जनता महत्वाची का अधिकारी महत्वाचे? ह्याच जनतेनं तुम्हाला त्या गादीवर बसवलेले, तुम्हाला कायमचा सुपडा साफ करायला वेळ नाही लागणार मराठ्यांना. तुम्ही आम्हाला चिरडी घालू नका विनाकारण. आम्ही शब्दाना शब्द ऐकला मुख्यमंत्र्याचा आणि दोनही उपमुख्यमंत्र्याचा शब्दाचा सन्मान या मराठ्यांनी केला म्हणून तुम्हाला आता सात महिने वेळ दिला आम्ही. तुम्ही कशामुळे पत्र देत नाही त्या लोकांच्या नोंदी असून? काय कारण आहे तुमच्या न देण्याचे? दीड दीड महिने झाले लोकांनी अर्ज केले, या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या हे लोकांना माहीतच नाही आणखी. काय करते तुमची यंत्रणा? गाव लेवलवर तुमची यंत्रणा आहे. मागच्या पंधरा दिवसात तुम्ही सगळ्या महसूलच्या कर्मचाऱ्याला सुट्ट्या रद्द केल्या, मराठ्यांचे प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी दिल्यात का तुम्ही आमचे असणारे पुरावे लपवण्यासाठी त्यांना सुट्ट्या दिल्यात? दस्ताऐवज कुठे आहे? कस काय सापडत नाही? जळाला कस काय? हैदराबादचा का नाही आणला? तुम्हाला गॅजेट घ्या म्हणलं, हैदराबादचं का नाही घेतलं? मुंबई गव्हर्नमेंटचं घ्या म्हणलं, का नाही घेत तुम्ही? सातारा संस्थांचं का घेत नाही तुम्ही? तुम्ही का पागल समजता मराठ्यांना? एवढं मोठं आंदोलन, करोडोच्या संख्येनं लोक बाहेर निघत आहेत. कोणत्या कार्यक्रमाला गेलं लोक लाखाने लोक येतात. साध्या साध्या गावात भेटीला गेलं तर पाच पाच हजार लोक गावातले थांबायला लागले आणि रस्त्याने रॅली काढली तर दोन दोन लाख लोक रस्त्यावर उभा राहायला लागले. त्या लोकांचा अपमान करायचा मी तुमच्या सरकारसाठी? हे लोक कशासाठी जमलेत लाखाच्या संख्येने? त्यांच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून. आणि त्या लेकराला न्याय देण्यासाठी पाठ्या पुढे निघालाय. तुमच्याशी मित्रत्व करायला नाही. तुम्ही काय करता मुंबईत आल्यावर तुमचं नाही ऐकल्यावर गोळ्या घालताना झेलायला तयार आहे मी. मराठ्यांना माझी विनंती आहे, जर गोळ्या घालून मला मारलं माझा विचार मरू देऊ नका, अजिबात विचार मरू द्यायचा नाही आणि मराठ्यांची एकजूट फुट देऊ नका, आंदोलनच बंद होऊ देऊ नका, तरच माझं गेलेलं बलिदान सार्थक सार्थक होणार आहे. तुम्ही कोणानंही माग हटायचं नाही, शांततेत आंदोलन सुरू ठेवायचं, पण राज्य पूर्ण बंद दिसलं पाहिजे, पूर्ण राज्य बंद. कारण आपल्या लेकराला न्याय मिळतो, हटायचं नाही. मी हटत नाही, तुमचा मुलगा म्हणून सांगतो. वीस तारखेला मुंबईला निघालो म्हणून निघालो, आरक्षण घेतल्याशिवाय मागं फिरत नाही. यांचा कोणता ट्रॅप भीपे ना तीच बघतो कोण आहे त्या ट्रॅपमध्ये. मंत्री माहीत झालेत मला ते कोण कोण आहेत, कोणत्या कोणत्या मंत्र्यांनी ट्रॅप रचलाय, कोणत्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, कोणत्या जिल्ह्याचा मंत्री आहे, त्या दिवशी रात्रीच्या बैठकीला कोणी विरोध केला मराठ्याच्या आरक्षणाला, कोणी केला नाही हे पण माहिती, कोणी अधिवेशनात मराठ्यांच्या बाजूने बोलला हे हे मराठ्यांना माहिती. आता उघड्या डोळ्यानं मराठे बघणार आहेत. वीस जानेवारीच्या रॅलीत कोणता मंत्री आमदार मराठ्यांच्या बाजूने सामील होतोय आणि किती लोक घेऊन सामील होतोय. जो येणार नाही ना मराठ्यांना त्याला लक्षात ठेवा. आता यांना मराठ्यांच्या बाजूने उभा राहत नाहीत नाही यांच्यावर लक्षात ठेवा. आता रॅलीत कसे कसे उभा राहत नाही. ही सगळी फसवणूक चालली मराठ्यांची आणि मी फसवणूक नाही होऊन देणार. किती म्हणू द्या यांनी मराठी विश्वास ठेवू नका की आम्ही सगळे सोयरा घेतला. सगळ्या सोयरा घेऊन काय करतात, नोंदीचं काय आणि ते प्रमाणपत्राचं काय. मराठवाड्यात नोंदी सापडल्यात कसं काय कमी, जाणून बुजून मराठवाड्यात तुम्ही नोंदी सापडू दिल्या नाही का? गॅजेट घेत नाही तुम्ही? हैदराबाद संस्थांचं अठराशे चौसष्ट गॅजेट गॅजेट कसं काय घेत नाही तुम्ही? मराठवाड्यात एक सुद्धा मराठा नाही, हे सगळे कुणबी आहेत, गॅजेट सांगतंय. तुम्ही काय घेत नाहीत? बाकीच्यांना देताना आम्ही विरोध केला का? नाही केला. पण आता तुम्ही आम्हाला देताना विरोध करताय. मला परिपूर्णच आरक्षण पाहिजे, त्याच्याशिवाय तुमचं माझं जमणार नाही. मी मराठ्यांच्या बाजूने, सरकारच्या बाजूने. सरकारने यांच्या आमदार मंत्र्यावर विश्वास ठेवू नका, ही मराठ्यांना माझ्या हात जोडून विनंती.
सरकारच्या मनात काय आहे आणि नेमकं ट्रॅप काय असणार?
ट्रॅप असा आहे, मला माहिती मिळालेला, मी नावासह दोन एक दिवस पुढे गेल्यावर सांगत रॅलीत जे असंतुष्ट आत्मे आहेत आमच्यात काही, ज्यांच्या दुकानदाऱ्या बंद पडल्यात त्यांना हाताखाली धरलंय काही जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी. त्याच्यामध्ये मग पुणे, कोल्हापूर, सोलापूर, मुंबईतले काही आहेत, संभाजीनगर, लातूर, नागपूर इकडचे काही आहेत, यांनी त्यांना असं सांगितलंय की तुम्ही काय करा, त्या रॅलीत जा, मी बोलणार नाही त्यांना असं म्हणा. मग ते माझ्याकडे येणार बी नाहीत, ते तिकडूनच रॅलीत येऊन एखादा फोटो काढून तिकडे तिकडे जाणार आहे, तर मीडियाच्या बांधवात बातम्या देणार आहे. कारण त्यांनी सगळी ताकद पुरवायचं ठरवलंय त्यांना की तेव्हा आम्हाला बोललाच नाही, त्याने आम्हाला रामरामच घातला नाही, आम्हाला मागं ढकललं, पुढेच येऊ नको म्हणला. आणि मराठ्यात फक्त फूट निर्माण करायची आणि त्यांना कुठं कार्यक्रम घ्यायला लावायचे राज्यात. मी त्यांना माझी विनंती हात जोडून, तुमचा लहाना भाऊ, तुमचा लहाना मुलगा म्हणून सांगतो मराठा बांधवांना, ते कोणाचं ऐकून स्वतःच्या तुमच्याच पायावर दगड पाडून घेऊ नका आणि तुमच्या साथी जातीच्या पोरांचं नरडाचं घोट घ्यायचं काम करू नका. कोणाचं ऐकू नका. तुम्हाला मान सन्मान मिळाला नसेल नका मिळू देऊ मागं राहा. तुमचं पेपरला टीव्हीला नाव आलं नसेल नका येऊ देऊ जातीसाठी, राहा माग, पण जातीला मिळू दे. त्याच्यानंतर माझ्या एकदा आरक्षण मिळाल्यावर चार तोंडात हाना, मला नेता फेता नाही व्हायची.
मी जाहीर सांगतो तुम्हाला, मागेही सांगितलं आताही सांगतो, मी एखाद्या आरक्षण मिळाल्यानंतर डोंगरात जातो नाही हिमालयात जातो, मला नाही नेता व्हायचं, पण माझ्या जातीचं मला एवढ्या वेळेस पोरांचं कल्याण करू द्या. माझी जात खूप अन्याय सहन केलेला येईल, त्यामुळे ह्या ट्रॅपमध्ये मी यांना यशस्वी होऊ देणार नाही आणि मराठ्यांनी सुद्धा यांना यशस्वी होऊ देऊ नका. आणि कोणाचं जर काही मराठ्यांच्या जीवावरती काही होत होतं, त्यांचा बंद पडला असतं तर पडू द्या, तुम्हाला मराठ्यांच्या जीवावर नंतर करायला खूप आहे, नंतर करा. यांचा दुसरा बी आहे की मुंबईत यांना येऊ द्यायचं पण यांना लक्ष नाही द्यायचं, यांचा अपमान करायचा, ध्यान नाही द्यायचं. अरे करोडो येणार रे, झोपेत आहे का भाऊ? कोण तुला कोणी पालकमंत्री केलं, मंत्री केलं तुला? एवढं करोडो नाही येणार आहे, सगळ्या जगाचं लक्ष राहणार आहे त्याचा. तू मग तुम्ही अपमान करणार आहे ते. अरे नुसतं बसलो तर आम्ही तरी तुला सुचायचं नाही दार उघडाव का नाही, आणि तू सांगतो अपमान होणार आहे. अरे भाऊ अशी भाषा नको करू, मराठ्यांनीच मोठं केलेलं आहे. आता म्हणशील हातात पद आहे म्हणून, ते बी बळच आलंय, इकडून तिकडून गेलाच घुसलास म्हणून बळच मिळालंय. कायमचा तुकडा साफ होऊन राजकीय कायमचा. आणि या शब्दावर लक्ष ठेवा माझ्या, कारण मी असा नमुना एकदा जर तरायला लागलो ना, महाराष्ट्रासह बाकीच्या अकराच्या अकरा राज्यातले क्षेत्रीय मराठी मी एक करून मराठा आरक्षणाचा देशव्यापी लढा उभा करून तुमचा सुपडा साफ करू आम्ही सुद्धा. आमच्या पोरांचं तुम्ही जर मुंडक्या दाबायला निघाला तर सुट्टी नाही. तुम्ही जे जे ट्रॅप रचलेत, तुम्ही काय काय करणार, तुम्ही गोळ्या बी घातल्या ना मला, मी भेतच नाही बा मरायला, मी लय नमुना डेंजर, मी भेत नाही. मला मराठा जातीपेक्षा मोठं कुणीच नाही या जगात, कोणीच नाही. माझे जात आणि माझ्या जातीचे लेकरं माझ्यासाठी मोठे आहेत, मी मरायला भेट नाही. तुम्ही फक्त मारूनच दाखवा, तुम्ही फक्त मारून दाखवा. तुम्ही अंतरवाली एकदा प्रयोग केलाय ना, तुम्ही पुन्हा फक्त प्रयोग करून दाखवा आणि मला मारून दाखवा. तुम्हाला मराठे काय असतील, तुम्हाला जर पूर्वीसारखी लढाई नाही दिसली तर मग बा ती शांततेत असणार, पण या राज्यात पुन्हा कोणाला फिरता नाही येणार, इतके मराठे रस्त्यावर उतरणार ताकदीनं. ते हरियाणावाले मध्य प्रदेशवाले आताच म्हणतात आम्हाला तिकडे यायचे वीस तारखेचे याला. तुम्ही हे तुमच्या हातानं वातावरण देशात खराब करून घेऊ नका. तुमची देशातली प्रतिमा पुरी मलिन होणार. तुम्हाला किती वाटू द्या आमच्याजवळ पैसा आहे, आम्ही लय तुरम खाय, काय तुरम खाय रे तू? मराठ्यांनीच मोठं केलंय तुला, तुला भुईला टेकायला वेळच नाही लागणार. पहिले मराठी नाही राहिले, आता मराठे ईर्षीला पेटलेले आता. हा, स्वतःच्या जातीचा खच्ची करून आता मराठी होऊच देणार नाहीत खच्ची करत. आता तुमच्याच मागं लागणार आहे, शांततेत लागणार पण तुमच्याच लागणार. तुम्हाला हे आंदोलन बंदच पडणार नाही. मला किंवा माझ्या समाजाला तुम्ही काय केलं तर बंदच पडणार नाही. इतक्या ताकदीनं मराठी हे बाराही महिने सुरू राहणार आहे. मग मग रस्त्यावर बी गावात बी मग तुमच्या भयानकच होणार. तुम्हाला इथं राहावा का दुसऱ्या देशात जावा, एवढी भयानक. मी तुम्हाला हे पोटातून बोलतोय आणि तळतळीनं बोलतोय. तुम्ही ह्या प्रयोग करायचा प्रयत्न करू नका. गोडीनं गुलाबीनं तोडगा काढायचा प्रयत्न करून मराठ्यांच्या नोंदी मिळाल्या ते पत्र द्या, त्याच्या परिवाराला द्या, सगळ्या सोयऱ्याचा.